तरी राज्य मंत्रिमंडळातील एक सदस्य देशद्रोही संघटनांच्या याला जेवायला कसा जाऊ शकतो? उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे काही लोक दिसले, त्यांची ताबडतोब चौकशी केली. पण girish mahajan त्याच्यात आहे सांगता त्याची चौकशी केली नाही.
दाऊद इब्राहिमच्या नातेवाईकाच्या लग्नामध्ये मंत्री girish mahajan यांनी हजेरी लावली आणि त्यामुळे त्यांच्यावरती कारवाई करा अशी मागणी आज eknath khadse यांनी विधान परिषदेमध्ये केली आणि त्या दरम्यान एक खडाजंगी आपल्याला पाहायला मिळाली. या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत eknath khadse आहेत. सर, तुम्ही फोटो दाखवत आरोप केले girish mahajan यांच्यावरती की दाऊद इब्राहिम याच्या नातेवाईकाच्या लग्नामध्ये त्यांनी हजेरी लावली होती आणि त्यांच्यासोबत काही इतर अधिकारी देखील होते. नक्की काय आरोप होते, काय सांगाल या संदर्भात?
2017ला दाऊद इब्राहिमचा नातेवाईक इक्बाल मिर्ची, जो की मुंबईच्या बॉम्बस्फोटामध्ये सहभागी असल्याबद्दलचा आरोप होता, तसंच इक्बाल कासकर आणि त्याची बहीण वगैरे काही जे नातेवाईक असतील त्या नातेवाईकांकडच्या लग्नामध्ये या राज्य मंत्रिमंडळातील सदस्य girish mahajan त्या ठिकाणी जेवण करायला गेला होता. असा फोटो जेवण करत असतानाचा फोटो मी आज सभागृहामध्ये दाखवला. 2017चा जो जरी फोटो असला तरी राज्य मंत्रिमंडळातील एक सदस्य एखाद्या अतिरेकी संघटनेशी किंवा मुंबईसारख्या बॉम्बस्फोटाशी संबंधित असलेल्याशी किंवा देशद्रोही संघटनांच्या याला जेवायला कसा जाऊ शकतो? अन्य कोणी आमदार असेल, अन्य कोणी असेल, त्याची वेगळी चौकशी होईल, पण याने घटनेनं शपथ घेतलेली आहे, तुमच्यावर जबाबदारी सुरक्षेची आहे आणि हा जबाबदार सुरक्षा अधिकाऱ्यांना म्हणजे त्याच्या पोलीस अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी जातो, म्हणजे एक प्रकारे त्या अतिरेक्यांच्या याच्याशी सहमत आहे असं दिसतं. त्याच्यामधून याची चौकशी करावी अशी माझी मागणी आहे.
पण तुम्हाला तेवढा प्रतिसाद आज मिळाला नाही आणि तसे चौकशीचे आदेश देखील दिले नाही. तर आगामी दिवसात म्हणजे उद्या आणि परवा तुम्ही याच मुद्द्यावरून आक्रमक होणार?
girish mahajan हे मंत्रिमंडळातील तो सदस्य आहे आणि माझ्या भाषणात मी सांगितलं होतं की girish mahajan मंत्रिमंडळाचे सदस्य आहे आणि तुमच्याकडे वॉशिंग मशीन आहे, हे माझ्या भाषणातच मी सांगितलं. त्यामुळे सरकार स्वाभाविक त्याची बाजू घेणार आहे, का त्याला फाशी थोडीच लावणार आहे. दुसऱ्यांवर आरोप करत असताना त्याच्या चौकशा करतील, पण आपल्या माणसं चौकशी करायची नैतिकता या सरकारकडे नाही आहे आणि त्यामुळे उद्याही हा विषय वेगळ्या अर्थानं मांडण्याचा आम्ही प्रयत्न करू.
सर, नक्कीच परवा नितेश राणे यांनी सलीम कुत्ता याच्यासोबत ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्याचा एक फोटो शेअर करत त्यांनी आरोप केले आणि त्यानंतर मग लगेचच देवेंद्र फडणवीस यांनी SITचे आदेश दिले. मात्र जेव्हा विरोधकांनी त्यांच्याच मंत्रीवरती असे आरोप केल्यानंतर कुठेतरी तशी कारवाई होताना दिसत नाहीये.
मी कशी मला नाही समजलं.
जेव्हा नितेश राणे यांनी आरोप केले की सलीम कुत्ता यांच्यासोबत ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्याचे काही फोटो शेअर केले आणि आरोप केले की सलीम कुत्ता याच्यासोबत ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांचा संबंध आहे, त्यानंतर मग लगेचच देवेंद्र फडणवीस यांनी SITचे आदेश दिले आणि हे चौकशीचे आदेश दिले. मात्र आज तुम्ही सेम मुद्दा उपस्थित केला, असेच काहीसे फोटो तुम्ही मंत्री girish mahajan यांचे दाखवले, मात्र तशी कारवाई होताना काही दिसली नाही किंवा तसे आदेश देताना सरकारमधून कोणी दिसलं नाही.
नितेश राणे यांनी फोटो दाखवले, ती एकच पार्टी. त्या पार्टीमध्ये ज्यावेळेस उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे काही लोक दिसले त्यांची ताबडतोब चौकशी केली. पण girish mahajan त्याच्यात आहे सांगतावर त्याची चौकशी केली नाही. म्हणजे आपला तो बाळ्या, आपला तो बाळा आणि दुसरा तो बाळ्या, अशा स्वरूपाची सरकारची भूमिका दिसत आहे. आपल्या माणसाला वाचवण्याचा प्रयत्न आहे. अहो, जे सत्य आहे ते येऊ द्या ना समाजासमोर.
सर, जेव्हा नवाब मलिक हे सभागृहामध्ये आले आणि बसले तेव्हा देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना विरोध केला. त्यांचं असं म्हणणं होतं की ज्यांचं दाऊद इब्राहिम यांच्याशी संबंध आहे त्यांना आम्ही आमच्यासोबत सरकारमध्ये घेऊ शकत नाही, हे योग्य ठरणार नाही. मात्र त्यांचेच काही मंत्री आज आपण पाहिलं आणि ज्या प्रकारे तुम्ही आरोप केलेत हे त्यांचे संबंध किंवा त्यांच्या नातेवाईकाच्या लग्नामध्ये जाताना दिसत आहेत, यावरती देवेंद्र फडणवीस यांनी कारवाई करावी म्हणून तुम्ही त्यांची भेट घेणार काय? आगामी दिवसात तुमची याबाबतची रणनीती असेल?
नाही, महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्ये आम्ही याची चौकशी करावी अशी मागणी आज लावून धरली आणि त्यांनी मागणी मान्य न केल्यामुळे आम्ही या संदर्भामध्ये सभागृहामध्ये आमच्या विरोधी पक्षनेत्यालाही बोलू दिलं नाही या विषयावर, म्हणून बहिष्कार टाकला. उद्या पण आम्ही प्रयत्न करणार आहोत या विषयांना न्याय देण्यासाठी.
सर, मध्यंतरी तुमची तब्येत खालावली होती आणि तुमच्या तब्येतीवरती girish mahajan यांनी शंका उपस्थित केलेली होती. त्यांचं असं म्हणणं होतं की 135 कोटीची नोटीस आल्यामुळे हे सहानुभूती मिळवण्यासाठी तुम्ही नाटक करत आहात असं तुमच्यावरती त्यांनी आरोप केले होते, शंका उपस्थित केली होती आणि तुम्ही देखील त्यांना चॅलेंज केलं होतं. त्या संदर्भात काय सांगाल?
137 कोटी रुपयाच्या मुरमाच्या संदर्भामध्ये त्यांनी माझ्यावर आरोप केले होते की हा नाथाभाऊंना आलेला हार्ट अटॅक हा खोटा आहे, निव्वळ नौटंकी आहे, सहानुभूती मिळवण्याच्या दृष्टीने केलेलं आहे. त्यावेळेस मी त्यांना आवाहन केलं होतं, चॅलेंज केलं होतं की जर या ठिकाणी मी जर आजारी नसेल हे तुम्ही सिद्ध करून दाखवलं तर तुम्ही मला जोडे मारा, मी जोडे खायला तयार आहे. परंतु मी जर आजारी असेल, हे जर खरं असेल तर मी तुम्हाला जोडे मारायला कुठल्या चौकामध्ये येऊ ते मला सांगा, मी तुम्हाला जोडे मारायला तयार आहे. मग आत्ता या क्षणापर्यंत हे आव्हान girish महाजनांनी स्वीकारलेलं नाही. आजही मी माझा आरोप त्यांनी केला, माझं मी तर आजारी होतो हे सत्यच आहे, हे सिद्धच झालं की मी आजारी होतो. मग आता girish mahajan जोडे खायला कधी येणार आहे? अजूनही मी त्याची वाट पाहतो.
किंवा तुम्ही त्यांची भेट घेणार आहात का या संदर्भात?
ते भेट घ्यायची काय गरज आहे ना, आपण आव्हान दिलेलं आहे, त्याने यावं.
काय असतं की शब्दाला पाळणारा जर माणूस असेल मर्दासारखा तर त्याने यावं.
नक्कीच सर, धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल.
चला.
तर हे होते eknath khadse आणि आज यांनी विधान परिषदेमध्ये बोलताना एक आक्रमक भूमिका घेतली. girish mahajan यांचे काही फोटो त्यांनी उपसभापती नीलम गोऱ्हे यांना दाखवले, सभागृहामध्ये त्यांनी प्रसिद्ध केले आणि त्याचसोबत त्यांनी अशी मागणी केली की जे मंत्री दाऊद इब्राहिम यांच्या नातेवाईकाच्या लग्नामध्ये जातात तर त्यांना मंत्रिमंडळातून त्यांची हकालपट्टी करा अशी त्यांची मागणी केली. मात्र त्यांची मागणी मान्य केली नाही. त्याच्यानंतर विरोधकांनी जे आहे ते सभात्याग करून ते बाहेर देखील आले होते. मात्र उद्या देखील आम्ही याच मागणीवरती ठाम असणार आणि या विषयावरतीच आम्ही आमची मतं मांडणार असं eknath khadse यांनी Lokmatशी बोलताना म्हटलं आहे. सीमा आढे, Lokmat डिजिटल, नागपूर.